आम्हाला शक्ती, ऊर्जा आणि प्रेरणा काल रामनवमीच्या पूर्वसंध्येला मिळाली आहे. राहुल शेवाळे. राहुल शेवाळे अयोध्या दौऱ्यानंतर बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर महंतांनी अभिमंत्रित केलेलं धनुष्यबाण घेऊन राहुल शेवाळे स्मृतीस्थळावर. राहुल शेवाळेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतींना केले अभिवादन. महंतांनी अभिमंत्रित केलेला धनुष्यबाण राहुल शेवाळे यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर येऊन समर्पित केले. प्रभू श्रीरामाचा धनुष्यबाण आम्हाला आशीर्वाद रूपाने मिळाला. आम्हाला शक्ती, ऊर्जा आणि प्रेरणा काल रामनवमीच्या पूर्वसंध्येला मिळाली आहे. धनुष्यबाण हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. Bureau report, Tej Marathi news.
कल रामनवमी के पूर्व संध्या के अवसर पर मुझे अयोध्या जाने का मिला. जगत गुरु आचार्य परमहंस, उन्होंने मुझे वहाँ पे आमंत्रित किया था और उनके आमंत्रण पर हम कल गए थे. कल प्रभु श्री राम लला जी के मंदिर में भी हमें जाने का सौभाग्य मिला और वहाँ पे महंतों ने प्रभु श्री राम जी का धनुष्य बाण हमें आशीर्वाद रूप में भेंट दिया। ये मेरे लिए बहुत ही अनोखी भेंट है और ये भेंट हम जो आशीर्वाद रूपी धनुष्य बाण की जो भेंट मिली है वो शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी को मैं समर्पित करता हूँ। आप सभी को पता है, शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना था अयोध्या में भव्य राम मंदिर निर्माण होना चाहिए था और वो सपना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने पूरा किया। तो जब मंदिर बनने के बाद पहली बार शिवसेना की तरफ से एक सांसद के नाते मैं वहाँ पे गया था और वहाँ पे मुझे श्री राम जी का धनुष्य बाण आशीर्वाद रूप में भेंट स्वरूप में मिला। ये हमारे लिए ऊर्जा है, प्रेरणा मिलेगी उससे और लोकसभा के चुनाव में हमें उसका आशीर्वाद भी मिलेगा। आप सभी को पता है प्रभु श्री राम जी का शस्त्र ये धनुष्य बाण था और उस शस्त्र से उन्होंने विनाशकारी शक्ति का नाश किया था। तो वही शस्त्र का आशीर्वाद लेके हम इस हमारा चुनाव धनुष्य बाण है और धनुष्य बाण से हम इस लोकसभा चुनाव में देश की विनाशकारी शक्ति का नाश करेंगे।
राहुल जी, 19 तारीख को पहले चरण का मतदान है, 5 सीटें विदर्भ की हैं। क्या लगता है कि जो मुकाबला है सीधे तौर पे बीजेपी और कांग्रेस के बीच में है, महायुति कितनी सीटें जीत रही है पहले चरण में?
महायुति पहले से हमने संकल्प किया है 45+ हम जीतेंगे और आप सभी को 4 तारीख को जून को जो नतीजा आएगा उसमें वो पूरा दिखाई देगा।
राहुल जी, एबीपी सी वोटर का सर्वे आया है, सर्वे में यह कहा गया है कि महाराष्ट्र की 48 लोकसभा सीटों पर 30 पर महायुति है, 18 पर महाविकास आघाड़ी है। सी वोटर सर्वे को लेकर आप क्या कहेंगे?
नहीं, सर्वे जो हो रहा है वो जो रिजल्ट है उसको मैं मान्य नहीं करूंगा, क्योंकि 5 फेज में महाराष्ट्र के चुनाव है। पहले फेज के जो चुनाव है, बाद में दूसरे फेज में, तीसरे चौथे फेज में, तो हर फेज में जो लोकसभा क्षेत्र है वहाँ पे अलग वहाँ के एटमॉस्फेयर है, वहाँ का पॉलिटिकल एटमॉस्फेयर है। तो उसी वजह से हमें पूरा विश्वास है 45+ जीतेंगे, क्योंकि 5 फेज में हम लोग महायुति के माध्यम से प्रचार भी करेंगे और प्रचार के माध्यम से 45+ जो जीतने का हमारा संकल्प है पूरा करेंगे।
मोदी जी ने कहा है कि आज रामनवमी है।
राहुल जी, एक सवाल यह है कि महायुति में सीटों के बंटवारे को लेकर अभी भी जो है खींचतान शुरू है, 9 सीटों पर बंटवारा अभी हुआ नहीं है। पूनम महाजन की जो सीट है उत्तर मध्य, वहां पर उज्ज्वल निकम को टिकट देने की बात चर्चा ऐसी चल रही है बीजेपी से। क्या कुछ कहेंगे, अगर उनको उम्मीदवारी दी जाती है तो स्वागत करें?
महायुति के सीटों के बंटवारा में कहीं भी खींचतान नहीं है। सभी वरिष्ठ नेता एक दूसरे का सम्मान रखते हुए सीट का जो डिस्ट्रीब्यूशन है और उसका जो निर्णय वो ले रहे हैं। MUMBAI का जो चुनाव है वो 5वें फेज में है, 20 मई को है, तो अभी तक MUMBAI के चुनाव का नोटिफिकेशन भी निकला नहीं, तो उसके लिए कैंडिडेट वो उसके लिए भारतीय जनता पार्टी उसके बारे में निर्णय ले सकती है।
वो
महायुति के सभी जो टिकटों का बंटवारा है तो एक दूसरे का सम्मान रख के करेंगे।
प्रधानमंत्री मोदी जी ने कहा आज रामनवमी का पर्व है, उसी के चलते ये भी नहीं भूलना चाहिए कि जो लोग विपक्ष के लोग प्राण प्रतिष्ठा में नहीं आए थे उनको भी याद करके एक
आनंद जी, आगे।
निश्चित रूप से आज रामनवमी का पर्व है, पूरे देश में उत्साह और आनंद से मनाया जा रहा है. जो लोग प्राण प्रतिष्ठा के समारोह को नहीं आए वो सनातन धर्म के खिलाफ है और जो जो सनातन धर्म के विरोधी शक्ति है वो उनके साथ रहते हैं. जैसे महाराष्ट्र का भी उदाहरण है, महाराष्ट्र में भी कई नेताओं को आमंत्रित किया था लेकिन वो आए नहीं. तो ये सब सनातन विरोधी जो शक्ति है उस शक्ति का नाश करने के लिए अभी हमारे पास प्रभु श्री राम जी का धनुष्य बाण है.
राज ठाकरे ने महायुति को बिना शर्त समर्थन देने की बात कही है.
राहुल गांधी कह रहे हैं कि 150 से ज्यादा बीजेपी पार नहीं कर पाएगी.
समन्वय समिति का जो है वो बात कर रहे हैं. क्या राज ठाकरे खुद भी महायुति के उम्मीदवारों के लिए प्रचार करने के लिए चुनावी मैदान में उतरेंगे?
नहीं, ये महायुति के वरिष्ठ नेता है, इसके बारे में सब चर्चा करके निर्णय लेंगे. बाकी मैं उसके बारे में कुछ बोल नहीं सकता हूँ.
राहुल गांधी कह रहे हैं कि बीजेपी 150 से पार नहीं कर पाएगी, इंडिया अलायंस का अंडर करंट पूरे देश में फैला हुआ है
150 से ज्यादा
तो 4 जून तक रुकना पड़ेगा, 4 जून को पता चलेगा अब की बार 400 पार.
एनडीए.
और ये चुनाव विचारधारा का है, चुनाव विचारधारा का है.
धन्यवाद. काल आम्ही अयोध्येला रामनवमीच्या पूर्वसंध्येला प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्याकरता गेलो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं मंदिर निर्माण व्हावं ही माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची एक इच्छा होती, त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी साकार केलं आणि त्यामुळे ते मंदिर निर्माण झाल्यानंतर आणि त्याचा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर महाराष्ट्रातून पहिल्यांदा शिवसेनेतर्फे मी खासदार म्हणून त्या ठिकाणी गेलो. लोकसभेकरता आशीर्वाद घेण्याकरता त्या ठिकाणी गेलो असताना तेथील महंतांनी मला आमंत्रित केलं होतं. जगद्गुरू परमहंस आचार्य महंत परमहंस आचार्य यांनी मला आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि काल राम मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये काल मला ते प्रभू श्रीरामाचं धनुष्य आशीर्वाद रूपी जे भेट दिले ती एक अनोखी भेट होती आणि ती भेट मी आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर येऊन समर्पित करत आहोत. त्यात मूळ उद्देश हाच आहे की शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार झाल्यानंतर शिवसेनेतर्फे पहिल्यांदाच मी गेल्या कारणामुळे ते जी भेट जी मिळाली होती ती खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांना समर्पित आम्ही केली ती याकरताच, कारण त्यांची स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या स्वप्नपूर्तीची ती धनुष्यबाणाची भेट आहे. महत्त्वाचा भाग आहे, कारण शिवसेना ही वाढली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारामुळे आणि धनुष्यबाणामुळे आणि आता श्रीरामाचा धनुष्यबाण आम्हाला आशीर्वाद रूपे मिळाला कारणामुळे आम्हाला एक शक्ती, ऊर्जा आणि प्रेरणा काल रामनवमीच्या पूर्वसंध्येला मिळालेली आहे. शिवसेना मोठी झाली, शिवसेनेचं राजकीय यश प्राप्त झालं ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारामुळे आणि धनुष्यबाण या चिन्हामुळे. धनुष्यबाण चिन्हामुळे आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधी झाले, आमदार झाले, खासदार झाले. त्यामुळे धनुष्यबाण हे आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तेच धनुष्यबाण प्रभू श्री राम राम लल्लाच्या मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये सर्व महंतांनी मला दिल्या कारणामुळे शिवसेनेकरता ती अनोखी भेट आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीत या धनुष्यबाणाचा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना लाभेल. प्रभू श्रीरामाचं शस्त्र धनुष्यबाण होतं आणि त्या धनुष्यबाणाच्या माध्यमातून, त्या शस्त्राच्या माध्यमातून विनाशकारी शक्तीचा त्यांनी नाश केला आणि आम्ही पण आता लोकसभेच्या निवडणुकीत या संपूर्ण विनाशकारी शक्तीचा या धनुष्यबाणा चिन्हाच्या माध्यमातून नाश करू.
लोकसभा निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढत जी आहे ती पाहायला मिळते. तुम्ही आता थेट धनुष्यबाण अयोध्येवरून घेऊन आलेले आहेत, त्याचा खूप मोठा फायदा झाला.
आज हेच श्रीरामाचं धनुष्यबाण आज आम्हाला मिळालेलं आहे, याचा खूपच आम्हाला फायदा होणार, कारण श्रीरामाने धनुष्यबाणाच्या माध्यमातून लंकाचा दहन केलं, लंकाचा नायनाट केला, विनाशकारी शक्तीचा नाश केला. त्यामुळे ह्या श्रीरामाच्या धनुष्यबाणाचं महत्त्व या लोकसभेच्या निवडणुकीत खूप महत्त्वाचं आहे, कारण ही श्रीरामाच्या धनुष्याच्याच माध्यमातून शिवसेना महायुतीचे सर्व उमेदवार हे निवडून येतील हा मला संपूर्ण विश्वास आहे. आणि याच शिवरामाच्या धनुष्याच्या माध्यमातून आम्ही जे हिंदू शक्तीच्या विरुद्ध आहे, जे सनातन धर्माच्या विरुद्ध आहे, त्या शक्तींच्या विरुद्ध पण लढाई करून त्यांचा नाश करू.
हा धनुष्यबाण लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जिथे आपले उमेदवार आहेत महायुतीचे तिकडे घेऊन जाणार आहात.
हा श्रीरामाचा धनुष्यबाण हा आम्हाला आता आशीर्वाद रूपी मिळालेला आहे, त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला तो आशीर्वाद आहे आणि प्रत्येक उमेदवाराला त्याचा आशीर्वाद मिळेल. महायुतीची सभा असणार आहे आणि महायुतीचे वरिष्ठ नेते कोण कोण असणार या संदर्भातला निर्णय महायुतीचे वरिष्ठ नेते घेतील.
पण ठाण्यातून प्रताप सरनाईक यांची चर्चा आहे, तुम्ही शिवसेनेकडून तिकीट मिळेल का ठाण्यावर आपला दावा काय?
महायुतीच्या शिवसेनेच्या उमेदवारांची संपूर्ण निर्णय हा शिवसेनेचे मुख्य नेते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे घेतात आणि ते लवकरच ठाण्याच्या आणि इतर ज्या राहिलेल्या लोकसभा आहेत त्यांचा निर्णय घेतील आणि घोषितही करतील. परंतु कोणावर राजकीय अन्याय होणार नाही याची संपूर्णतः काळजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेतील.
सर, अयोध्या जाके।
आज रामनवमी आहे आणि सर्व राम भक्तांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. कित्येक वर्ष, 500 वर्षांचं स्वप्न आणि 50 वर्षांची कायदेशीर लढाई जिंकून आज अयोध्येमध्ये त्या ठिकाणी राम मंदिराचं निर्माण झालं आणि पहिले रामनवमी आज आहे. आणि या रामनवमीला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आपले खासदार जे आहेत त्यांना त्या ठिकाणी अयोध्येमध्ये पूजा करण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली. त्या ठिकाणी पूजा करून प्रभू रामचंद्रांच्या त्या पवित्र भूमीतून, वास्तूतून एक धनुष्यबाण शेवाळे साहेबांना देण्यात आला आणि तो धनुष्यबाण घेऊन अयोध्येमधून शेवाळे साहेब आलेले आहेत. ते सर्वप्रथम या ठिकाणी वंदनीय शिवसेना प्रमुख यांच्या स्मृतीस्थळावर आलेले आहेत, कारण राम मंदिर व्हावं ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आता पूर्ण झालेलं आहे आणि त्यासाठी कृतज्ञ होण्यासाठी या ठिकाणी साहेब या ठिकाणी पोचलेले आहेत. आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि हा विजयाचा खरा दिवस आहे, कारण राम जन्मभूमीच्या ठिकाणून आलेलं हे धनुष्यबाण आता शेवाळे साहेबांच्या हातात आहे आणि हे धनुष्यबाण घेऊनच आम्ही हा पुढचा सगळं प्रचार करणार आहोत. 20 तारखेपर्यंत निवडणुकीच्या सामोरे जाणार आहोत आणि त्यामुळे एक विश्वास आणि लोकांमध्ये आनंद आजच्या दिवशी आपल्याला दिसतोय आणि तो आनंद आम्ही या ठिकाणी साजरा.
आज एक आनंद महोत्सव साजरा करतात आहे. आता जसं साहेबांनी सांगितलं की 500 वर्षानंतर आणि 50 वर्षानंतर ही कायदेशीर लढाई केल्याच्या नंतर आपलं राम मंदिर आज तिकडे बनलं आहे आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं राम मंदिराचं, ते स्वप्न साकार झालं. आणि आमचे खासदार राहुल शेवाळे साहेब आज अयोध्यातून परत आले धनुष्यबाण घेऊन. जो रामाचा आता आमचं एक स्लोगन आहे, धनुष्यबाण रामाचा, राहुल शेवाळे कामाचा. आणि राहुल शेवाळेंना आज वरून अयोध्यातून आशीर्वाद आला आहे आणि त्यांचा विजय निश्चित आहे. आणि आज सगळीकडे जल्लोष तुम्ही बघताय शिवसैनिकांचा.